छत्रपति का ये अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान. छत्रपति का ये अपमान नहीं सहेगा.
चौदामध्ये या राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस सरकार सत्तेवर आलं. दोन हजार एकोणवीस मध्ये त्यांचा पराभव झाला, मात्र तोडफोड करत त्यांनी सरकारची स्थापना केली आणि त्या सरकारनं छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारला आणि घाई गडबडीमध्ये त्याचं उद्घाटन केलं. या देशामध्ये अनेक पुतळे आहेत, अनेक स्मारक आहेत. कन्याकुमारी पासून तर काश्मीर पर्यंत देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये मोठाले पुतळे आहेत. मात्र यांच्या वृत्तीमध्ये, यांच्या मनामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा अनादर करणं हे सातत्याने यांच्या मनामध्ये भरलेलं होतं. त्यामुळे एक तकलादू पुतळा जो सर्वसाधारण हवा हव्यामध्ये वाऱ्यामध्ये तो कोसळला. या सरकारला लाज वाटायला पाहिजे. काल एकनाथ शिंदेंनी या राज्याची माफी मागितली. या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी माफीतली माफी मागितली, पण आपल्या नागपूरचा निर्लज्ज देवेंद्र फडणवीस अजूनही या राज्यातल्या लोकांची माफी मागत नाही आहे. आणि फक्त निवडणुका आल्या की यांना छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव आठवतं, निवडणुका आल्या की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव आठवतं, मात्र प्रत्यक्षामध्ये यांच्या मनामध्ये हेडगेवार आणि गोळवलकर आहेत. यांच्या मनामध्ये छत्रपती नाही, यांच्या मनामध्ये बाबासाहेब नाही, हे निव्वळ संघाचे लोक आहेत. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळू कसा शकतो? एवढी महाराष्ट्राची अस्मिता फक्त पुतळा कोसळलेला नाही, महाराष्ट्राची मान कोसळलेली आहे, महाराष्ट्राचा अभिमान कोसळलेला आहे, महाराष्ट्राचा स्वाभिमान कोसळलेला आहे. म्हणून याचा निषेध व्यक्त करण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. याच चौकामध्ये त्यांचे मोठाले बॅनर दोन हजार चौदा मध्ये लागलेले होते, लेके छत्रपती का आशीर्वाद चलो चले मोदी के साथ. कुठे गेले हे आता मोदी सोबत? अहो, यांना लाज वाटली पाहिजे की ज्या छत्रपतीच्या नावावर आपण मतं मागता त्यांचा अपमान होऊन राहिलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यानंतर त्यांच्या ज्या मूर्तीवर त्यांच्या आयुष्यामध्ये एकच जखम होती, त्या कृष्णाजी कुलकर्णीनं, भास्कर कृष्णाजी कुलकर्णीनं जो तलवारीचा घाव केला होता, ती जखम सुद्धा त्यांनी त्या पुतळ्यावर करून करून ठेवली.
यांची मनोवृत्ती यावरून लक्षात येते. म्हणून मित्रांनो, या सरकारचा निषेध करण्यासाठी आपण एकत्रित आलेलो आहे. या सरकारला राज्यातून हद्दपार केलं पाहिजे. हे सरकार अरबी समुद्रामध्ये बुडवण्याच्या लायकीचं सरकार आहे. त्यामुळे आपल्याला सज्ज व्हावं लागेल, आपल्याला तयारी करावं लागेल आणि घराघरामध्ये सांगावं लागणार आहे की यांनी छत्रपतींचा अपमान केला, यांना आपण अरबी समुद्रामध्ये नेऊन बुडवल्याशिवाय राहणार नाही. एवढंच या प्रसंगी व्यक्त करतो. त्या सरकारचा पुन्हा एकदा निषेध करतो आणि थांबतो.
छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराजांचा जय. भवानी! हर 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 हर. या कमिशन घेऊन काम
जवाब दो एकनाथ शिंदे, जवाब दो, जवाब दो, जवाब दो.